तर मुलांनो, चला तुम्हाला रुपया आणि पैशातला फरक माहिती आहे का?
नाही.
नाही.
माहिती आहे का? माहिती आहे का? तोंडाने आवाज दे की.
नाही.
हां, तर आज मी तुम्हाला रुपया आणि पैसे यातला फरक सांगणार आहे. तर मुळात जे आहे आज आपल्या दोन हजार अकरापासून पैसे हे आहे त्या पन्नास पैसे किंवा त्यापेक्षा बारीक छोटं चलन असतंय, चलन नाणी म्हणतो आपण. रुपयाचा ढोकळा, पाचचा ठोकळा जसं असतं ना, त्यापूर्वी पाच पैसे, दहा पैसे, एक पैसे होते. तर आपलं एक रुपयाचे मूल्य आहे सगळे छोटं आहे, त्याच्यापेक्षा पण एक पैसा आहे. पैशापासून मूल्य म्हणजे काय, आपण दुकानात किंमत घ्यायला गेला एखादी वस्तू एक रुपये दोन रुपये काय असेल ते विकत घेण्यासाठी आपले रुपये लागतात पैसे.
पंचवीस रुपये.
एक रुपये पंचवीस का बरं, हां एक रुपये. इकडे बघा सगळे, ए इकडे बघा, एक रुपये जे असते ना, एक रुपया, इकडं बघा म्हणलं रे सगळ्यांनी मी, एक रुपये कळालं का? एक रुपये जो असतो, तर आता एक मला सांगा, दहा रुपये कसे तयार होते? तर एक एकचे दहा ठोकळे, कळालं का? एक मिनिट, एक एकचे दहा दाखवा. समजा हे दहा रुपये आहेत आपले, काय दहा रुपये आहेत.
हो.
हा, तर हा दहा रुपये केव्हा तयार होत आहे? एक एकचे दहा नाणी, कळालं का? तर एक रुपये जे असतंय ना, एक रुपये त्याला एकक म्हणते. तर काय एकक
एक हो.
एक.
एक एक
हे हो का, आपण संख्या जी लिहित आहोत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा,
पाच सहा सात आठ नऊ दहा.
नऊ, दहा.
बरोबर आहे.
हो.
तर प्रत्येक बघा इथून एक आहे, एक एक मध्ये एक मिसळा किती होते?
एक
दोन.
दोन.
दोन मध्ये एक मिसळा किती होते? तीन.
तीन
तीन.
तीन मध्ये एक मिसळा,
चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
चार. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
थांबा, आता दहा रुपये किंवा दहा अंक झालाय, पण ह्याच्यामध्ये किती एक एकचे तयार झाले तर तवा दहा
दहा.
दहा.
दहा, कळाला का? त्याला काय म्हणत असते? एकक.
एक.
एकक.
आलं का लक्षात? आता आता विसरायचं नाही, एकक कळाला का?
हो.
तसंच दशक असते. आता आपलं हे दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या म्हणला का?
दशक आणि दशकच्या पुढे मला माहिती शतक.
बर थांबा थांबा, ऐका, पण तुम्हाला हे माहित नव्हतं की किती ह्याचं तयार होतं. सांगा बरं, शतक मध्ये किती दशक असते तर?
शतक मध्ये दोन.
शतक म्हणजे दोन.
नाही बघा,
तीन. नाही नाही.
नाही दशक. चार.
थांबा आता, ऐका ऐका आता तुम्ही
किती शतक मध्ये ना?
एक शतक मध्ये किती दशक?
एक शतक मध्ये किती दशक? एक दशक असते आणि एक एकक.
बरं ऐका आता, तुम्हाला माहित नाही, लक्ष करा. आता कळाला का आपलं दहा रुपयामध्ये किती ठोकळे असतात एक एकचे?
ए दहा.
एक दहा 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 दहा.
दहा, म्हणजे त्याला काय असतंय? एकक म्हणायचं.
एक
मग दुस दोन अंकी सया संख्या सुरू झाली की काय असते आपलं दशक.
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 पण किती एक एकचे दहा ठोकळे झाले तर तेव्हा एक दशक तयार होतंय, कळालं का?
हो.
एक दशक म्हणजे दहा दहाचे एक एकचे दहा, दहा ठोकळे, कळालं का?
दहा. दहा ठोकळे झाल्यावर दहा ठोकळे.
एक एकचे दहा म्हणजे त्याला एकक म्हणतात बरं का.
एकक.
फक्त एकक आणि एक रुपये, रुपया आणि दहा रुपये, एकक दशक म्हणलं का तुम्हाला डोक्यावरून जाते, म्हणून तुम्हाला रुपये एक रुपये दहा रुपये असं सांगतो मी. हा, मग आपले दहा रुपये तयार झाले. हा, दहा रुपये तयार झाले का?
हो.
एक मिनिट घ्या आता, हे एक मिनिट घ्या इकडे. हे तुझ्याकडे काय आहे? हे पैसे.
माझ्याकडे पाच रुपये.
हो का? हे किती झाला?
चार
एक पैसा. हे
दोन,
दोन
हे
तीन,
तीन
हे
चार,
चार
त्याच्या खालचं हे
पाच
पाच,
हे
सहा
सहा,
हे
सात
सात,
हे
आठ
आठ,
हे
नऊ
नऊ,
दहा. दहा पैसे झाले म्हणजे हे आपले एक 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 पैशाचे दहा पैसे बरं का. तेव्हा हे आपले काय होते तर दहा पैशाचा दुसरा ठोकळा, बरोबर आहे का? मग हे दहा पैशाचे दहा ठोकळे झाले की आपला काय होतंय? एक रुपये.
एक रुपये दहा ठोकळे
एक,
कळाला का?
झाले.
एक रुपये. मग एक रुपयाचे दहा ठोकळे झाले की काय होतंय?
एक रुपयाचे दहा ठोकळे झाले दहा रुपये.
एक रुपया, दहा, दहा,
दहा रुपये. किती रुपये होते?
दहा रुपये.
कळाला का? सगळे छोट पैसा आहे, पैशाचं माहिती राहावं तुम्हाला. एक पैसा, दोन पैसा, दहा पैसे. पन्नास पैसे मध्ये किती पैसे असतील?
पन्नास पैसे मध्ये
हम्म?
पन्नास ठोकळे,
पाच
हा,
एक एक चे
पाच
एक एकचे पन्नास, बरोबर आहे. कळालं का?
एक म्हणजे पाच रुपये.
हा, पाच रुपये नाही, फक्त पैसेच, पैसेच चालू.
हा हो
अजून आपण रुपयामध्ये गेला नव्हतो. कळालं का?
पाच पैसे.
पैसे. हे आपले दहा, हे किती आहेत? दहा पैसे.
दहा,
दहा पैसेचे दहा ठोकळे झाले, किती रुपये तयार होते तर?
दहा
वीस,
दहा पैसेचे दहा, हा एक रुपये म्हणजे किती पैसे झाले?
एक रुपये.
एक एक रुपयामध्ये किती पैसे असतात?
एक रुपये
दहा,
एक
ह्याचे दहा दहा ठोकळे झाले दहा पैसेचे.
एक रुपये एक रुपये मध्ये दहा पैसे.
हम्म, नीट बघा इकडं. हे दहा ठोकळे झाले किती होते तर?
हे दहा रुपये एक रुपये.
हो, एक रुपयामध्ये किती पैसे?
पैसे दहा.
हा,
झिरो,
दहा गुणिले दहा म्हणजे हे दहा अजून असे दहा केले तर किती होते? दहा दहाचे दहा वेळेस वेळेस
वीस, वीस,
वीस.
दहा, हे दहा, हा अजून दुसरे दहा असे केले तर हा किती होते तर?
हा हा शंभर.
शंभर, शंभर.
शंभर.
कळालं का?
हो.
शंभर पैसे, शंभर.
हा.